नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. आपण आज बनवणार आहोत सांबार वडा आणि तो कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. याला मेदू वडा पण म्हणतात. हा मद्रासचा एक खास पदार्थ आहे. तर चला तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे.
इथे एक वाटी आपल्याला उडदाची डाळ पाहिजे आहे. मी सालासकट उडदाची डाळ घेतली आहे. याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
ही डाळ आता आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुतली आहे. आता याला पाच सहा तास भिजवायला ठेवून द्यायची आहे. इथे आता पाच सहा तास झालेले आहे आणि आपली डाळ छान भिजली भिजल्या गेलेली आहे. बघू शकता तुम्ही, छान मस्त भिजल्या गेलेली आहे. या डाळीला तुम्ही जास्त ठेवायचं नाही, फक्त पाच सहा तासच ठेवायचं आहे आणि जास्त रात्रभर ठेवायचे नाही आहे. बघा असे छान तुकडे होते, म्हणजे आपली डाळ झाली आहे, छान शिजली आहे. आता आपण ही छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची. याचे जेवढे साल निघन तेवढे अशी अशा प्रकारे धुवायची. याला छान चोळायचं. एकदा असं हाताने असं करून याच्यात टाकत जायचं आहे पाणी. असं करून आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे. आता तुम्ही बिना बिना सालीची पण घेऊ शकता डाळ, पण ज ही सालीच्या डाळ घेतलीने काय होते की आपले आपले वडे आतमधून छान स्पंजी होतात. आणि उडदाची डाळ त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असते, म्हणून ही आपण आपल्याला चटपट काहीतरी खायची सवय झालेली असते, तर असे आपण वडे करून खाऊ शकतो. तर अशा प्रकारे मी पूर्ण डाळ धुवून घेते. इथे आता आपण जेवढे साल निघेल तेवढी आपण डाळ धुवून टाकली आहे आणि दुसरं स्वच्छ पाणी टाकून दिलेलं आहे याच्यामध्ये. आता हे हॉटेलवाले काय करतात, हीच डाळ घेतात, कारण की याने वडे खूप छान होते. तुम्ही बिनसालीची पण डाळ वापरू शकता. आता काय करायचं आहे, आपल्याला या चाळणीमध्ये ही डाळ टाकून द्यायची आहे. आता मी पूर्ण ही डाळ या चाळणीमध्ये काढून ठेवलेली आहे. अर्धा घंटा आता याला असंच ठेवून द्यायचं आहे. याचं पाणी पूर्ण निथळ निथळतपर्यंत, म्हणजे आपल्याला अर्धा घंटा पाहिजेच आहे. याचं प पूर्ण पाणी पाणी निथळून जाते. मग आपण मग आपण याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे.
अर्धा घंटा झालेला आहे. आपल्या डाळीतलं पूर्णपणे पाणी निघून गेलेलं आहे. आता याला मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. हे सगळं डाळ आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे.
आणि जर ही तुम्हाला खूप कोरडी वाटत असेल तर याच्यामध्ये बिलकुल किंचित पाणी घालून तुम्ही वाटून घ्या. जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंसं बिलकुल कमी पाण्यामध्ये वाटून घ्या.
हे मिक्सरमध्ये आता आपण काढून घेतले आहे. थोडंसं थोडंसं पाणी टाकून, जास्त पाणी नाही टाकलं आहे बिलकुल. आणि जास्त खूप बारीक नाही करायचं आहे, असं थोडंसं दरदरच पाहिजे आहे. तर हे आपण एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता मी इथे एका पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहे आणि हे आता मी फेटून घेत आहे. असं छान फेटल्याने आपलं हे सार सारण छान हलकं होते आणि आपले वडे पण छान क्रिस्पी आणि सॉफ्ट होतात. तुम्ही जितकं फेटता येईल तितकं फेटायचं आहे. कमीत कमी पाच दहा मिनटं फेटायचं आहे याला. आपण हे छान फेटून घेतले आहे, छान पांढरं फट्ट होतपर्यंत आणि हलकं होतपर्यंत. आता आपण याची टेस्ट करणार आहे. आता आपलं परफेक्ट सारण झालं की नाही हे बघायसाठी थोडंसं घ्यायचं याची हे पेस्ट आणि याच्यामध्ये टाकायचं. हे पाणी पाणी आहे याच्यामध्ये, याच्यामध्ये असं टाकायचं. ते बघा, ते वरती तरंगून राहिलेलं आहे, म्हणजे समजायचं की आपलं सारण परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही थोडंसं मोठं टाकून बघा वाटल्यास. हा सुद्धा वरती तरंगून राहिलेला आहे. एवढ्या स्टेजपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. हे अशी मग त्याच्यानंतर टेस्ट करून घ्यायची आहे. म्हणजे समजायचं असं वरती तरंगलं तरंगलं की आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपली ही टेस्ट झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही सा साहित्य टाकायचे आहे. तर याच्यामध्ये मी जिरं घेतलं आहे, ते जिरं टाकून घ्यायचं आहे आणि चवीकरता मीठ टाकायचं आहे. हे चवीनुसार मीठ टाकत आहे मी. आणि कोणी याच्यामध्ये जसं साऊथ इंडियन हॉटेलमध्ये याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे कापही टाकतात आणि तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ताही टाकू शकता बारीक बारीक. थोडंसं अद्रक आहे हे किसलेलं, ते टाकून द्यायचं आहे. आणि इथे आपण थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, ती पण टाकून द्यायची आहे. आणि तुमच्याकडे कढी कढीपत्ता असेल त्याला बारीक बारीक छान चिरून घ्यायचं, तेही टाकू टाकू शकता तुम्ही. आणि मिरचीचे बारीक बारीक तुकडे टाकू शकता.
याला छान फेटून घ्यायचं आणि मग वडे बनवायला घ्यायचे. इथे आता आपल्याला वडा तळण्यासाठी पाणी घेतलं आहे मी एका वाटीमध्ये. आपले हात ओले करून घ्यायचे आहे आणि जितके आपल्याला मोठे वडे करायचे आहे छोटे तेवढं सारण घ्यायचं आहे आणि तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. असे मी सांगते तुम्हाला कसे टाकायचे. आपलं आपण कढईमध्ये तेल ठेवलं आहे, तेल गरम झालेलं आहे आणि तेल खूप थंड नाही पाहिजे आहे आणि जास्त गरमही नाही पाहिजे आहे, मीडियम मीडियम पाहिजे आहे. आता याच्यामध्ये आपण वडे तळून घ्यायचे आहे. असे सगळे वडे तळून घ्यायचे आहे, कारण की आपण जर कमी तेल गरम राहिलं की ते जास्त ऑइली होतात आणि जास्त गरम राहिलं तर ते वरून ब्राऊन होतात पण आतमध्ये कच्चे असतात. म्हणून मीडियम मीडियम टू हाय असे हीटवर ठेवायचं आहे. असे वडे आपण करून घ्यायचे आहे छान मीडियम आचवर, म्हणजे आपल्या आतमध्ये सुद्धा वडे तळल्या जाईल. मी तळून घेते. आपले हे एक साईड झालेले आहे, आपण याला परतून घ्यायचे आहे. ही डाळ खूपच चिकट असते म्हणून आपल्या चमच्याला चिपकते, म्हणून एक साईड होऊ द्यायचं आहे पहिले, नंतरच असं पलटवायचं आहे. बघा असं चिपकतात हे. आता परत दुसऱ्या साईडनी पण होऊ द्यायचं आहे. आता आपली, आपली इकडली पण बाजू झाली आहे. याला असं अलटून पलटून छान ब्राऊन होतपर्यंत तळून घ्यायचं आहे. म्हणजे असे आलटून पालटून जर आपण तळले की छान आतमधून पण तळले जाते चांगले, कच्चे राहत नाही.
आपल्याला एक बॅच तळण्यासाठी चार ते पाच मिनटं लागतात. आता याला ब्राऊन होऊ द्यायचं आहे आपल्याला. आपले हे वडे छान ब्राऊन झालेले आहे, आतपर्यंत शिजलेले आहे. आता याला काढून घेऊ आपण. बघू शकत बघू शकता छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे काढून घ्यायचे आहे. बघू शकता छान झालेले आहे आपले ब्राऊन. काढून घेते मी आता. क्रिस्पी पण झाले आहे बाहेरून आणि आतमधून सॉफ्ट झाले, शिजले पण आहे.
अशा तऱ्हेने तयार झालेला आहे आपला सांबार वडा. बाहेरून क्रिस्पी, आतमधून सॉफ्ट आणि स्पंजी.
जर तुम्हाला माझा हा सांबार वड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.